ना ना थर्टी प्लस म्हणजे काय असतं हो?
अरे थर्टी फर्स्ट म्हणजे काय आहे भाऊ? काय असतं, सुरुवातीला कोणीच दारू पित नाही, पण ज्या वेळेस म्हणजे एकतीस डिसेंबरला नवीन पोरं दारू पितात ना, ते सुरुवातीला थर्टीचा पॅक घेतात, त्याच्यामुळं त्याला थर्टी फर्स्ट म्हणतात.
धुलिवंदन म्हणजे काय?
धुलीवंदन म्हणजे काय, जे थर्टी फर्स्टला एक पॅक घेतात, नंतर हळूहळू नाईन्टी घेतात, हे करतात, आणि मग त्यावेळेस काय होतं, ते एक क्वार्टरवर दीड क्वार्टरवर जातात, आणि त्यावेळेस म्हणजे कुणाच्या बी अंगावर त्यांना होश राहत नाही, त्याच्यामुळं ते कुणाच्या बी अंगावर धुळीवर देतात.
अरे भाऊ, तू दारू सोडणार होता ना, कम नाही सोडली?
अरे आज धुलीवंदन आहे, धुलीवंदन
हम्म.
धुरटीच्या दिवशी प्यावं लागते बाबा.
आता धुलिवंदन झालं, थर्टी फर्स्ट झाला, आता कव्हर प्यायची नेमकी दारू? नेमकी दारू कव्हर प्यायची? हं?
अरे यार, आज माझ्या मित्राचं लग्न आहे आणि त्याचं लग्न कधी जमत नव्हतं, त्याचं लग्न जमलं ना, त्याच्यामुळं त्याने मला पार्टी दिली, त्याच्यामुळं पेलो. आणि त्याचं लग्न झालं का तेव्हापासून मी सोडून देईन बरं का, खरंच सोडून देईन. ते आज थर्टी फर्स्ट आहे, आम्हाला काय आहे का नाही?
चहा आहे, देऊ का?
थर्टी फर्स्टला चहा असतो काय?
मग काय असतो?
दारू. मग आज थर्टी फर्स्ट आहे, काय आहे का नाही?
काही नाही यार, तू तुझा धंदा बघ भैया.
<laughs>
माझा धंदा, मी तर लय जणापर्यंत फिरून आलो, मला कुणीच नाही. मला वाटलं तुम्ही तरी काहीतरी करता, नाही का?
नाही नाही, काय.
जाऊ द्या, मग दुसरं बघत. आता काय सतू भाऊ, आपण दारू सोडणार, पण माझ्या मित्राचं लग्न झाल्याशिवाय सोडणार नाही बाबा.
हम्म. हम्म, तर लग्न काय व्हायचं आणि मग तिथून पुढं सोडायची, वाढतच जाणार. हे थर्टी प्लस झालं, डेगडं झालं, हे झालं, पर आता पार काय गटारीपर्यंत पोहोचायचं का पिऊन पिऊन?
अरे मग काय असतं,
लास्ट गटारीपर्यंत पाहायणार का?
थर्टी फर्स्टला थर्टीचा पॅक,
थर्टीच्या पॅक धुलेवाड्यांत जा पार धुरवड्यापर्यंत.
हा मग तोपर्यंत एक क्वार्टर पर्यंत.
हा, लग्न जबरदस्त जाऊ आता.
आता लग्नापर्यंत, आता माझ्या मित्राचं लग्न आहे ना, मी दोन दोन क्वार्टर पितो.
हा, गटर आणि गटारी आम्ही पार पार गटरापर्यंत जाऊ सर प्यायची.
हा मग त्याला काय
मग तर पण दे the end का?
नाही, त्याच्यानंतर नाही पेणार मी.
नाही, गटरात पड्या स्वच्छ धुवून मग the end.
का तो पण घ्यायचेच तो परत पॅक वाढतच थर्टी सिक्स्टी नाईन्टी एक दीड म्हणजे वाढतच चालायचं.
न- नाही मग बघ ते त्याला काय सवय लागते ना.
हा हा थर्टी पासून नाईन्टी सिक्स्टी
नाही मग हा.
सुरुवात थर्टी पासून. थर्टी प्लस असून द्या, नाही तर कुठली धुलवडी असून द्या, दारूपासून दूर राहा. हे शरीरासाठी हानिकारक असून सुद्धा लोक घेतात आणि विनाकारण थर्टी पासून लोकांना सवय लावून विनाशकारण आपली विपरीत बुद्धी सुचते. या दारूपासून चांगलं कुणाचं झालं नाही आणि होत संसाराचं वाटोळं होते, त्यामुळं दारू कुणी घ्यायची नसते. हे थर्टी प्लस झालं धुलीवंदन हे लोकाला म्हणायसाठी धंद्यासाठी हे चांगलं नाही, शरीराला हानिकारक असणारी वस्तू आहे. जोपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये चांगला हे करत नाही, हे थर्टी प्लस हे काही नसतं. त्याच्यामुळं दारू हे व्यसन करू नका. धन्यवाद.